आता तू पहिले कोणाला बाबा ना अरे महात्मा <laughs> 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 <अरे बादा? laughs> संत आहे कोण तू म्हणते म्हणले मनोग अरे झालं काय मले म्हणे अरे बाबा पुढील लोकांची मन आहे साधू संत येते घरा तोच दिपोळी

आहे करून द्यायला पाहिजे होत पिढ्या तुझ्या आयुष्याचा फायदा झाला असता मिरी बोया महादेव मी द्या म्हणजे ना माल खाल बसाड ना माल खाल बसाड ना अशी लुंगी वर कट्टा की माझे लुंगी धुवायला लावत असतील नाही मी लिंगी अरे लुंगी लुंगी सांगितलं असेल तुला लिंग ऐकू आले असेल लिंग कि माझी करून द्यायला पाहिजे होत हा करून द्यायला पाहिजे होत एक काम कर करते अन का बाबांना हे कोण आहे हे माझे नौकर आहे बाबा <laughs> नोकर आहे हे हे माझं रक्षण करता म्हणजे माझ्या आजूबाजूला हेच काम करतात तुम्हारा काम करतात हो तुम्हाला बाप का भी काम करतो फिर मेरा काम क्यों नाही करतो ना। साले रंडी के बाबा को गुस्सा मत दिला बाबा के नाम में मतलब साले रंडी के

मी तुमचे शब्द ऐकले म्हणून तुम्हाला जे पाहिजे ते मी देण्यासाठी तयार आहे अरे गाव एका मशान आहे तीन कोई गांजा नाही देता कोई घोटा नाही देता कोई खाना नाही देताला भस्म करतो कोई देने वाला नाही दिखता चला प्रकाश कुमारची होती यायचे बाबा असं करू नका अहो तुम्ही या गावाला जाळलं तर माझे आई वडील गोर ढोर कुठे जाते बाबा असं करू नका तुम्ही जे मागणार ते मी देण्यासाठी तयार आहे तू दे काही हो? चेहरा गेरा साधू नाही बेटा मी सवाली साधू और मुझे देने वाले का जिकर मला होणार तू बाबा ज्या परमाने माझे नाव सत्य